Gondia जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा सुरळीत पार पडली असून यामध्ये 1104 विद्यार्थी लेखी परीक्षेस पात्र ठरले होते. यापैकी 1093 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असून 11 विद्यार्थी परीक्षेसाठी अनुपस्थित होते. या परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवून परीक्षा गोंदिया येथील पॉलिटेक्निक महाविद्यालयात पार पडली. परीक्षेच्या प्रश्नांबाबत काही आक्षेप असल्यास विद्यार्थ्यांना पेपर झाल्यानंतर वेळ देण्यात आला होता. याचा निकाल पेपर तपासणी झाल्यानंतर लवकरच विद्यार्थ्यांना पोहोचणार असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी सांगितले आहे.
आज दिनांक 19 जुलै 2024 रोजी आपल्याकडे गोंदिया जिल्हा पोलीस भरतीचा दुसरा टप्पा, म्हणजे दुसरा आणि खरं तर अंतिम टप्पा म्हणजे लेखी परीक्षा ही पॉलिटेक्निक कॉलेज या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आणि 100 मार्कांच्या या परीक्षेमध्ये 1.5 तासाच्या अवधीमध्ये आज 1104 मुलं इथे हजर राहणार होती. पैकी 11 मुलं जी आहेत ती परीक्षेला हजर नाही आहेत. उरलेल्या सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा या ठिकाणी चालू आहे आणि परीक्षा शांततेत चालू आहे. तदनंतर प्रश्नांबाबत किंवा प्रश्नावलीबाबत कुठल्याही प्रकारचे आक्षेप असले तर त्या आक्षेपांसाठी वेळ दिला जाणार आहे आणि मग विद्यार्थ्यांचे गुण त्यांच्यापर्यंत पोहोचवले जाणार आहे.